माझं नाव शिवप्रसाद विष्णू शेळके, राहणार ओझर मिग, नाशिक जिल्हा. कैलासवासी मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेकरता माझी स्वलिखित कविता बाप. आपल्या लेकराच्या सुखासाठी बापाला धावताना पाहिले. आपल्या लेकराच्या सुखासाठी बापांना धावताना पाहिलंय. नवे कपडे घालावे लेकराने म्हणून बापाला फाटके कपडे शिवताना पाहिलंय. लेकराला लागलं कधीतरी आईला रडताना पाहिलंय. लेकराला लागलं कधीतरी आईला रडताना पाहिलंय. त्याच लेकराच्या सुखासाठी बापाला दुनियेशी लढताना पाहिलंय. बाप बाहेरून नारळासारखा कठोर, आतमधून खोबऱ्यासारखा लागे गोड. बाप बाहेरून नारळासारखा कठोर, आतमधून खोबऱ्यासारखा लागे गोड. म्हणून लागे बापाकडे मुलीचीही ओढ. आई असेल सुई तर बाप आहे धागा. आई असेल सुई तर बाप आहे धागा. लेकराच्या सुखासाठी जो करतो लई त्रागा, त्या बापाची कोणीही घेऊ शकत नाही ब्रह्मांडातही जागा. कोण म्हणतं भक्ती करून देव मिळत नाही. कोण म्हणतं भक्ती करून देव मिळत नाही. आपले आई बापच आपले देव हे लेकराला का कधी कळत नाही? आई रडून दाखवते, बाप अश्रू साठवतो. आई रडून दाखवते, बाप अश्रू साठवतो. लेकराच्या सुखासाठी आपलं रक्त आटवतो. किती बोलू बापाविषयी, बापाचा विषय लय खोल. किती बोलू बापाविषयी, बापाचा विषय लय खोल. ज्याच्या बनेलला पडले गरिबीचे होल, त्याचे देवा घरी गेल्यावरच कळते मोल. त्याचे देवा घरी गेल्यावरच कळते मोल.